हे की
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6 मधून आम्हाला या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे. प्रभाग क्रमांक 6च्या उन्नतीसाठी, सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व भाजपमधील कार्यकर्ते, बूथ कमिट्याचे कार्यकर्ते, नाराज झालेले उमेदवार त्यांना सगळ्याला घेऊन आत्ताच दादांना आम्ही सांगितलं की आपण या सर्वांना घेऊन या ठिकाणी त्यांच्या सर्व नाराजी दूर करून या ठिकाणी आपण प्रचारात हिरारीने भाग घेऊया. शासनाच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत भारतीय जनता पार्टीने राबवलेल्या आहेत त्या सर्व योजना परत या ठिकाणी आपण जनतेपर्यंत घेऊन जाऊया. या विकासाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी इलेक्शन जिंकूया. सर्वाधिक जास्त मताने आमचा हा पॅनेल येईल. दादाने आता सांगितलं त्याबद्दल मी त्यांना दुजोरा देतो आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने हा आमचा प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी पॅनल आल्याशिवाय राहणार.
जनतेने तुम्हालाच का मतं घालावी?
कोण नाराज कोण आहे?
विकास आम्ही केलेला आहे. जनतेचा विकास, नागरिकांचा विकास, नागरिकांची सुविधा, विशेष करून ज्या शासनाच्या योजना आहेत त्या आम्ही घराघरात पोहोचलेल्या आहेत. आम्हाला लोकांनी त्यावेळेस निवडून दिले, त्यामुळे आम्ही त्याचा फायदा आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. जनता आमच्या मागे आहे.
विरोधक म्हणून तुमच्या समोर तुमच्या सत्तेतले अगोदरचे सहकारी उभे आहेत, कसं पाहता त्यांच्याकडे? तगडे आहेत ते पण.
आता सध्या तर आमचा भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाला आता तोड नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार, स्थानिक आमदार माननीय सन्माननीय विजयकुमार देशमुख त्या प्रभागात आहेत. त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला पूर्णपणे लागलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढवत आहे.
पूर्वाश्रमी
नाराज कोण आहे? नाराज कोण आहे?
नाही, जे आता उमेदवार असतील ते नाराज त्यांची दूर करू आम्ही. इच्छुक होते ना उमेदवार त्यांचे, आता जवळजवळ आम्ही तिकीट त्यांना बी मालकाने शब्द दिलेला होता की तुम्हाला आम्ही तिकीट देऊ हे देऊ, परंतु आता अचानक वानकर साहेब इथं सगळे प्रवेश झाल्यामुळे काही लोक नाराज झाले असतील. दादा बोलले आता गणेश दादा की त्या सगळ्याला आपण घेऊ आणि सगळ्यांचं दूर नाराजी करून आपण सगळे एक संघ आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करू.
साहेब, मुख्यमंत्री
पूर्वाश्रमीच्या शिवसैनिक आणि सध्या शिवसैनिक असं समोरासमोर फट होईल असं वाटतंय का?
काही काही होणार नाही. वन साइड इलेक्शन आहे. भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. बूथचा कार्यकर्ता सुद्धा दादांच्या पाठीशी उभारल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, मुख्यमंत्री म्हणून जे आपले आहेत सध्याचे देवेंद्र साहेब फडणवीस यांचा चेहरा सोडून आज तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या चेहऱ्याची ताकद किती आहे, तुम्ही कसं सांगताल?
सध्या हा वार्डामध्ये चेहऱ्याची ताकदच बघितली जाते हो. वार्डामध्ये जो जो चेहरा आहे त्यामुळेच पक्षाने आज तुम्हाला सांगतो सगळे व्हेरिफिकेशन करूनच या ठिकाणी तिकीट जाहीर केलेले आहेत. हजारो युवक उभारलेले आहेत, त्यामधूनच 120 काढलेले आहेत ना तुम्ही. ते काम केलेले चेहरे म्हणूनच त्या ठिकाणी निघालेले आहेत. आणि जनता जनार्दनाचा खूप मोठा आशीर्वाद आहे. जनता हुशार आहे, जे काम करते त्यांना निश्चितपणे या ठिकाणी मतदान करतात.
निवडणुकीच्या टायमाला फक्त जनता चांगली असं म्हटलं जातं, यावर काय?
100% नाही नाही नाही, 100% आम्ही जनतेतले माणसं आहे आणि जनतेत राहणार आयुष्यभर.
ओके.
ओके.